नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समिती याचे प्रोसिडिंग व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओत संपूर्ण माहिती घेणार आहोत. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक सहा साठी कोणते विषय आवश्यक आहे आणि लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, आपणास जर या महिला तक्रार निवारण समितीची पी डी एफ किंवा वर्ड फाईल हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरून आपण ही प्राप्त करू शकतात. या ठिकाणी शाळा केंद्र तालुका जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी ज्या दिवशी आपण ही सभा घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने लेखन करून घ्यायचं आहे. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे. अध्यक्षा ज्या आपल्या महिला तक्रार निवारण समितीच्या अध्यक्ष आहेत त्यांचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली महिला तक्रार निवारण समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपल्याला प्रस्तावना लेखन करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. सहावी सभा आणि पहिला विषय आहे सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे विद्यार्थिनी व महिला हक्क संदर्भात जनजागृती करणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. आजच्या प्रगत युगात महिला आणि विद्यार्थिनींना शिक्षण, नोकरी, क्रीडा, विज्ञान, कला अशा सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. तरीसुद्धा समाजात काही ठिकाणी महिलांना भेदभाव, असमान वागणूक, अन्याय व अत्याचारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे शाळा व महाविद्यालय पातळीवर महिला हक्कांविषयी जनजागृती करणे आवश्यक आहे. या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समितीमार्फत आजच्या दिवशी जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली व या मोहिमेला सशक्त स्त्री सशक्त समाज असे नाव देण्यात आले. यामध्ये विद्यार्थिनींना त्यांच्या संविधानिक आणि कायदेशीर हक्कांची माहिती देणे, तसेच महिलांविरुद्ध होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे धैर्य व आत्मविश्वास वाढवणे, सर्व विद्यार्थ्यांमध्ये समानता, समान आणि आदराची भावना निर्माण करणे हा उद्देश लक्षात घेऊन आयोजन करण्यात आले. प्रत्येक मुलगी शिक्षण घेऊ शकते. शिक्षण हा तिचा मूलभूत अधिकार आहे. महिलांना पुरुषाप्रमाणेच समान संधी व वागणूक मिळणे आवश्यक आहे. यासाठी शासनाने तयार केलेल्या कायदा याचे देखील मार्गदर्शन करण्यात आले. यामध्ये पोक्सो ॲक्ट दोन हजार बाराचा जो कायदा आहे तो बालकांवरील लैंगिक अत्याचाराचा प्रतिबंध याबद्दल देखील मार्गदर्शन करण्याचे ठरवण्यात आले. तसेच तसेच डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच नुसार कौटुंबिक हिंसेविरुद्ध संरक्षण हा देखील कायदा आहे, त्याचे मार्गदर्शन होणे अपेक्षित आहे असे ठरवण्यात आले. तसंच पोक्सो ॲक्ट दोन हजार तेरा, कार्यस्थळी लैंगिक छळ प्रतिबंध कायदा जो आहे, या तिघही कायद्यांची आपल्याला कार्यशाळा आयोजित करावायची आहे. प्रत्येक महिलेला स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य आहे. याबाबत संपूर्ण असे मार्गदर्शन आजच्या जनजागृतीच्या कार्यक्रमात देण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक तीन, सल्ला व समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग अँड सपोर्ट. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. शाळा किंवा संस्थेमध्ये विद्यार्थिनींवर किंवा महिलांवर होणाऱ्या शारीरिक, मानसिक किंवा लैंगिक शोषणाच्या तक्रारीचे निराकरण झाल्यानंतर केवळ कारवाई करणे पुरेसे नसते. पीडितेला मानसिक आधार देणे आणि तिचा आत्मविश्वास पुनर्स्थापित करणे तितकेच महत्त्वाचे असते, असे यावेळी महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समितीच्या अध्यक्ष यांनी यावेळी सांगितले. तक्रारीनंतर विद्यार्थिनीला मानसिक आधार आणि सुरक्षिततेची जाणीव करून देणे, तिच्या मनातील भीती, लाज किंवा अपराधभाव दूर करणे, विद्यार्थिनीला पुन्हा आत्मविश्वासाने शिक्षणात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणे, अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून जागरूकता आणि स्वरक्षणाचे मार्गदर्शन करणे याबाबत देखील सखोल चर्चा करण्यात आली. समुपदेशनाची संपूर्ण प्रक्रिया गोपनीय ठेवली जाईल, जेणेकरून पीडित सुरक्षित व विश्वासात राहील. शाळेत किंवा संस्थेत प्रशिक्षित काउन्सिलर नेमावा, जो विद्यार्थिनींशी संवेदनशीलतेने संवाद साधेल व विद्यार्थिनीला तिच्या भावनांना व्यक्त करण्यासाठी प्रोत्साहन दिले जावे. आवश्यकतेनुसार पालक व शिक्षकांनाही मार्गदर्शन दिले जावे, जेणेकरून विद्यार्थिनीला घर आणि शाळा दोन्ही ठिकाणी योग्य आधार मिळेल. याबाबत सल्ला व समुपदेशन देणे हे आपल्या समितीचे प्रमुख कार्य आहे, हे सर्वांना लक्षात असणे आवश्यक आहे, असे यावेळी सांगण्यात आले व तसा ठराव हा सर्वानुमते मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. सभेचा पुढचा विषय आहे विषय क्रमांक चार, कामाच्या ठिकाणी भेदभाव. अनेक ठिकाणी हा विषय फार गंभीर असतो, म्हणून या महिन्यात हा विषय कंपल्सरी घेण्यात आलेला आहे. चार नंबरचा विषय आहे कामाच्या ठिकाणी सर्व व्यक्तींना समान संधी, सन्मान आणि आदर मिळणे हे प्रत्येक संस्थेचे मूलभूत मूल्य असते. परंतु अनेकदा महिलांना त्यांच्या लिंगामुळे अन्यायकारक वागणूक मिळते. हे लैंगिक भेदभाव, जेंडर डिस्क्रिमिनेशन म्हणून ओळखले जाते. अशा तक्रारीचे निवारण करण्यासाठी महिला तक्रार निवारण समिती महत्त्वाची भूमिका बजावत असते, असे यावेळी अध्यक्षा यांनी मार्गदर्शन केले. यामध्ये काही भेदभावाच्या प्रकारांवर चर्चा करण्यात आली. कोणत्याही कामात पुरुषांना प्राधान्य देणे, आणि महिलांना संधी न देणे किंवा महिलांना कमी दर्जाची किंवा मर्यादित जबाबदाऱ्या देणे, महिलांच्या मतांकडे दुर्लक्ष करणे, असमाधानकारक वागणूक देणे, यामध्ये लिंगावरून अपमान, विनोद टोमणे किंवा असभ्य भाषा वापरणे यावर देखील समितीमार्फत योग्य देखरेख करणे गरजेचे आहे. कोणत्याही प्रकारच्या भेदभावाच्या तक्रारी त्वरित नोंदवून प्राथमिक चौकशी करणे तसेच निपक्ष तपासानंतर योग्य शिफारस करणे व कारवाई करणे, सर्व कर्मचाऱ्यांसाठी लैंगिक समानता आणि संवेदनशीलता यावर कार्यशाळा आयोजित करण्यात येईल असे देखील ठरवण्यात आले. कामाच्या ठिकाणी समान संधी धोरण इक्वल ऑपॉर्च्युनिटी पॉलिसी लागू करणे, कामाच्या ठिकाणी लिंगभेदाला स्थान नसावे, महिला तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून सर्व कर्मचाऱ्यांना समान आणि सन्मान, संधी व सुरक्षितता देणे हे महिला तक्रार निवारण समितीचे कर्तव्य आहे असे ठरवून हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय आहे विषय क्रमांक पाच, गुड टच बॅड टच बाबत कार्यशाळा घेणे. फार महत्त्वाचा असा हा विषय आहे. बालकांची सुरक्षितता ही शाळेची आणि समाजाची सामूहिक जबाबदारी आहे. अनेक वेळा मुलींना आणि विद्यार्थ्यांना शारीरिक स्पर्शाबाबत योग्य ज्ञान नसल्यामुळे ते असुरक्षित परिस्थितीत सापडू शकतात. त्यामुळे शाळेत गुड टच आणि बॅड टच याविषयी कार्यशाळा आयोजित करणे आवश्यक आहे. याबाबत आपल्या समितीमार्फत कार्यशाळा आयोजित करावयाची आहे. याबाबत सविस्तर चर्चा आजच्या बैठकीत करण्यात आली. यामध्ये कार्यशाळेचे उद्दिष्ट ठरवण्यात आले. विद्यार्थ्यांना सुरक्षित म्हणजेच गुड आणि असुरक्षित म्हणजे बॅड स्पर्श यातला फरक समजावून देणे, एखाद्या व्यक्तीने चुकीचा स्पर्श केल्यास त्यापासून स्वतःचे रक्षण कसे करावे हे शिकवणे, विश्वासू व्यक्तीकडे त्वरित तक्रार करणे, याबाबत विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, बालकांमध्ये स्वरक्षणाची आणि आत्मसन्मानाची भावना निर्माण करणे, तसेच गुड टच म्हणजे प्रेम, आपुलकी, काळजी आणि सुरक्षिततेने केलेला स्पर्श, उदाहरणार्थ आईची मिठी मारणे, शिक्षकांचे अभिनंदन म्हणून खांद्यावर थाप मारणे इत्यादी. बॅड टच म्हणजे असा स्पर्श जो अस्वस्थता, भीती किंवा लाज निर्माण करतो. उदाहरणार्थ कोणी परवानगीशिवाय शरीराला हात लावणे, चुकीच्या ठिकाणी स्पर्श करणे इत्यादी. अशा प्रसंगी नो म्हणून स्पष्टपणे विरोध करणे आणि लगेच आई वडील, शिक्षक किंवा समुपदेशकाला सांगणे. तसेच विद्यार्थ्यांना बाल सुरक्षा हेल्पलाईन म्हणजेच दहा अठ्ठ्याण्णव याची माहिती देणे गरजेचे आहे.
व यावेळी ठरवण्यात आले कार्यशाळा कशी घ्यावी. बालमैत्रीपूर्ण पद्धतीने चित्रफिती, कथा, नाटिका आणि भूमिका नाटिका म्हणजेच रोल प्लेच्या माध्यमातून प्रशिक्षण द्यावे. काउन्सिलर किंवा प्रशिक्षित बाल सुरक्षा अधिकारी यांच्या उपस्थितीत सत्र घ्यावे. विद्यार्थ्यांचे शंका निरसन करून त्यांना स्वतःच्या सुरक्षिततेबद्दल आत्मविश्वास द्यावा. गुड टच बॅड टच या विषयावरील कार्यशाळेमुळे मुलांना स्वतःचे रक्षण करण्याची जाणीव होते. शाळेत अशा कार्यशाळा नियमित घेतल्यास बालकांवरील अत्याचार रोखण्यास मोठी मदत मिळते असे ठरवून हा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. शेवटचा विषय आहे ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी सभेस उपस्थित सदस्य, अनुक्रमांक, सदस्यांचे नाव, पदनाम आणि स्वाक्षरी करून आपल्याला दप्तरी ठेवायचं आहे. या पद्धतीने माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करता महिला तक्रार निवारण व अंतर्गत तक्रार समितीचे लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.